यशाचा शॉर्टकट कधीच नसतो. अभ्यास आणि खेळ या दोन्ही गोष्टी सोबत असल्या तर यशापासून कोणी रोखू शकत नसल्याचं प्रतिपादन आंतरराष्ट्रीय दर्जाची खेळाडू कविता राऊत यांनी केलं आहे. या ठिकाणी सरस्वती विद्या मंदिरला विद्यालयाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या पारितोषिक वितरण कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ऑलिम्पिक धावपटू कविता राऊत उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सभापती चिंधू पाटील होते. यावेळी संस्थेचे प्रमुख विश्वस्त डॉक्टर मधुकर आचार्य, बाळासाहेब शिंदे, प्रमोद भांबेरे, दिगंबर पाटोळे, कचरदास करवंदे, शामराव सोनवणे, दीपक कोऱ्हाळे, कृष्णाजी घुले यांसह शालेय समितीचे पदाधिकारी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कविता राऊत यांनी विद्यार्थ्यांना जीवनातील खेळाचं महत्त्व पटवून दिलं. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कविता राऊत यांच्या जीवन प्रवास, मिळवलेले पारितोषिकं यांचं भित्तिचित्रांचे पाहणी केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक, उपस्थितांचं स्वागत प्रधान अध्यापिका अनुराधा तिवारी यांनी केलं. प्रमुख अतिथींचा परिचय देविदास चौधरी यांनी केला. 10 डिसेंबरपासून सुरू असलेल्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या दरम्यान विविध वैयक्तिक, मैदानी आणि सांघिक खेळ प्रकारातील खेळ, त्याचबरोबर प्राथमिक गटातील आनंददायी खेळ स्पर्धांमधून प्रथम ते तृतीय क्रमांकाच्या विजेत्या स्पर्धकांना कविता राऊत यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष चेंधू पाटील यांनी विद्यार्थ्यांनी जिल्हा, विभाग, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर चमकून संस्थेचे आणि शाळेचं नाव उज्ज्वल करण्याचं सांगितलं. यावेळी क्रीडा शिक्षक सिद्धार्थ चंद्रमोरे, मुख्याध्यापिका अनुराधा तिवारी यांचाही सत्कार कविता राऊत यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रणिता चंद्रात्रे, वैशाली जाधव यांनी केलं, तर आभार स्वाती मोरे यांनी मानले.
म्हणजे ग्रामीण पण नाही म्हणता येणार आणि शहरी पण नाही म्हणता येणार, पण जी शिस्त दिसली ती आपल्या ग्रामीण आणि शहरी मुलामध्ये आपण खूप हे करतो की शहरातले मुलं एवढं संयम ठेवून शिस्तबद्ध बसत नाही आहे. आणि जे त्यांचं टोटल जे बघितलं की मुलं सगळे शांत बसले, शिस्तीने आले, लाईनीमध्ये आले, त्यांनी फोटो काढले, ही खूप मला आवडलं. पालकांना एवढंच आवाहन करेल की खेळामध्ये सुद्धा मुलांना करिअर करण्याची संधी आहे, तर ती पालकांनी द्यावी आणि नुसतं अभ्यासाचं बर्डन नाही मुलांवरती ठेवता, थोडंसं खेळ आणि अभ्यास ह्या दोन्ही गोष्टी पॅरललमधून घेऊन जाण्याचं मी आवाहन करेन. कारण जर मुलं चांगल्या शरीराने राहिले तर अभ्यास पण करतील आणि खेळ पण खेळतील. तर सगळ्यांनी कमान अर्धा तास तरी खेळण्यासाठी मुलांना पाठवावं पालकांना, मी एवढं सांगेन.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोरवणी.